म्हापसा शहरात स्वच्छ आणि हरित गणेशोत्सव साजरा करण्यासाठी निर्माल्य कलश प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमांतर्गत शहरातील विविध ठिकाणी सतरा कलश ठेवण्यात आले आहेत. गणेशोत्सव काळात होणारा फुलांचा कचरा या कलशात जमा होऊन तो नदी अन सार्वजनिक ठिकाणी टाकण्यापासून रोखला जाणार आहे. पर्यावरण संवर्धनासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
तुमी पळयता आतां सगळे आमी हांगासरलो जे आमी हांगासर एक संकल्प सुरू केल्लो देड दिसा पासून, देड दिसाचो गणपती जसो पांच दिसाचो गणपती तसो आयज सातव्या दिसाचो गणपती पळोवपा खातीर हांगासर जे लोक जमलेले आसले तेंच्यांनी जे हांगासर निर्मल्य हाडलेलो तो आयजूय परत हांगासर खुबसो हांगासर उडयल्लो आसा. तुमी पळयत ऑलमोस्ट आमचो अर्दो ट्रक सुमार जाल्लो आहा. हे आमी फाटली दोनूय देड दिसाचो गणपती आनी पांच दिसाचो गणपती आमी बरे तरेन सेग्रिगेट करून हांगा सेपरेट करून मागीर प्लास्टीक आनी फुलां सगळीं सेपरेट करून आमी सगळे म्हणजे जे फुलाची वेवस्था एवरी इयर नाल्यार अशी खंय तरी गार्बेजान वयतालो. ह्या फावटी आमी एक बरें थंयसर म्हणजे एक शेतान व्हरोन थंयसर आमी बरो डंप करून तो एक बरो म्हणजे तेजे खंय तरी सारें जावपाचें. आमी वारंवार लोकांक अपील केल्लें की जाता तितके तुमी आपल्या घराच्या गार्डनान थंयसर पुरान म्हणून. लोकांनी खुबश्या लोकांनी आमकां सपोर्ट केलो, खुबश्या लोकांनी केलें सुद्दां, पण मॅक्झिमम आमी हांगासर पळोवंक वयता जाल्यार जो कलेक्ट हांगासर कलेक्ट जाल्लो तेजो आमी बरो सारको प्रतिसाद केलो. तशेंच आमी आयज सातवे दिसाचे गणपती पळयत जाल्यार जे फाटले दोन देड दिसा पांच दिसा गणपतीचे जे माटोळी सामान आसलें ते हांगा खुबश्या लोकांनी हाडला. म्हणजे फ्रुटां इवन देवाक पुजलेलो नाल्ल सुद्दां हाडून हांगासर दवरलेलो आसा. हांव मागता लोकां कडेन की अशें हेजे फुडें करपाक न्हू, जो नाल्ल जो आसा तुमी खंयचे आपल्या जेवणाक बीन खंयसरूय यूज करूं येता तुमी, सो ते हाडपाचें ना, जे करून हांगासर कचरो वाडटा हांगासर ताका कचरो म्हणून ट्रीट करता. तुमी देवाचो नाल्ल सुद्दां म्हणटा तो हांगासर कचरो कसो जाता. सो मागता की हेजे फुडें अशें करप ना. ह्यो आमी राष्ट्रसंकल्प म्हणून केल्लेलो आमचे सगळे यूथ वेगवेगळी.